नमो नमः. नाथ्रेकर स्मृती प्रतिष्ठान जालना यांच्यातर्फे आयोजित गीता जयंती निमित्त घेतल्या जाणाऱ्या संस्कृत पाठांतर स्पर्धांमध्ये मी वरद आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज इयत्ता दहावीच्या स्पर्धा आहेत. इयत्ता दहावी म्हणजे क्लास टेन्थ करिता वदतु संस्कृतम हा स्पर्धेचा विषय आहे. आपल्यासोबत दोन किंवा दोन पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा संच आपल्यासमोर येणार आहे आणि त्यांनी संस्कृतमध्ये एकमेकांशी संभाषण करणे वदतु संस्कृतम या मथळ्याखाली अपेक्षित आहे. स्पर्धेचे नियम तुम्हाला समजावून सांगतो. ही पाठांतराची स्पर्धा आहे, तर सर्वप्रथम पाठांतराला आपल्याला दहा गुण आहेत. आपण अडखळलात कुठे तर त्यातले गुण कमी केले जातील, म्हणजे त्यातले मार्क्स कमी केले जातील. आपलं उच्चार, आपले उच्चार कसे आहेत, आपल्या उच्चारणाची शुद्धता कशी आहे यावरून आपल्याला दहा मार्क्स आहेत आणि सादरीकरण याकरिता आपल्याला दहा मार्क्स आहेत. कशा प्रकारे आपण सादर करता याला दहा मार्क्स आहेत. तर एकूण तीस मार्कांसाठी आपलं गुणांकन केलं जाईल. या व्यतिरिक्त स्पर्धकांना काही सूचना द्यायच्या असतील तर परीक्षकांना मी विनंती करतो. आजच्या स्पर्धेसाठी आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत सौ संध्या उपेंद्र कुलकर्णी मॅडम आणि सौ वल्लरी प्रदीप बेंडे मॅडम. दोघींचंही मी प्रतिष्ठानतर्फे स्वागत करतो.
नमो नमः.
नमो नमः.
तसं काही सांगण्यासारखं नाहीये, तू सांगितलेलंच आहेस, त्यामुळे स्पर्धा सुरू करायला हरकत नाही.
चालेल. चालेल. मी आपल्या पहिल्या गटाला आमंत्रित करतो. पहिला गट आहे समृद्धी अभय घुटे आणि आर्या प्रवीण धुरी, महात्मा गांधी विद्या मंदिर, वांद्रे पूर्व, मुंबई. समृद्धी अभय घुटे आणि आर्या प्रवीण धुरी.
शरयू, सॉरी, माफ करा, समृद्धी, आर्या, आवाज येतोय का तुम्हाला?
हो सर.
हा, चालेल, चालू करू शकता तुम्ही. तुम्हाला वेळ पाहिजे का?
हॅलो.
हॅलो.
हॅलो, माझा आवाज येतोय?
हो.
आर्या नाहीये.
बरं. समृद्धी, तुम्ही म्यूट झालात तर मला तुमच्याशी बोलता येणार नाही. तुमचा प्रॉब्लेम मला स्पष्ट सांगा, म्हणजे मला काही सोल्युशन सांगता येईल. आपण वेळ न दवडता पुढच्या गटाकडे वळूया. पुढचा गट आहे शरयू प्रकाश मुदळवाडकर आणि वेदिका सूर्यकांत पाथरकर, श्री शारदा मंदिर कन्या प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. शरयू, नमो नमः.
अ, हॅलो सर.
हा, बोला.
हा सर, आम्हाला थोडा वेळ पाहिजे, मिळेल का?
हम्म, आपण यांची वाट पाहतोय, पण अ, पल्लवी, सॉरी, माफ करा, समृद्धी आणि आर्या येत नाहीये. तुम्हाला किती वेळ हवाय?
पंधरा मिनिटं तरी.
नाही बेटा, पंधरा मिनिट नाही शक्य. एक पाच मिनिट तुम्हाला मी देऊ शकतो, तोपर्यंत मीटिंग पॉज करू शकतो, चालेल का?
बरं, ठीक आहे सर, चालेल.
ठीक आहे.
हां.
शरयू, आवाज येतोय?